आपल्या गावातील सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती. बापरे, आयुष्यपत.
कसली मूर्ती आहे ना मोठी.
म्हणजे फाटल्या फाटलेल्या पॅन्टी घालू शकत नाही.
तुला कसं यायचं तुम्हाला तर माहिती आहे ना.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याबरोबर आज जुळले आहेत सॅम. तर ह्याला सुट्टी कधी कधी भेटते, त्यामुळे हा कधी कधी आमच्याबरोबर येतो. कसं आहे माहिती आहे का, माझा आणि ह्याचा जॉब वेगवेगळा असल्यामुळे आम्हाला टाइम नाही भेटत.
त्याचं पण वेगळं, माझं पण वेगळं आणि म्हणून मला वेळ नाही भेटत यायला.
जॉब. हां
मला जेव्हा जेव्हा वेळ भेटतो तेव्हा मी नक्की व्हिडिओमध्ये येतो, नक्की ब्लॉग काढतो, नक्की तुमच्याशी बोलतो.
हां हां येतो, हो हां येतो. तर आता आम्ही आलो आहे कर्जत स्टेशनला,
स्टेशन स्टेशन म्हणायचं आता.
कारण की इकडे ना सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती आहे. आता आम्ही तीच बघायला आलोय. तर कसं आहे माहिती आहे का, स्टेशनवरनं बाहेर निघालो आणि बरोबर आम्हाला पाऊस भेटला. आम्ही गुगल मॅपच्या सहाय्याने इकडे आलोय.
गुगल मॅप आम्हाला कुठे कुठे पोहोचवतो ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
चला पुढे जाऊया. बापरे भिजलो. अरे
असं वाटायला लागलं आम्हाला कुठेतरी आम्ही सोडले आणि आम्ही चालतोय.
गुगल मॅपने
गुगल मॅपने खूप
कुठे आहे इकडे? हा दिसत नाही. अजून पुढे बघ, तू गुगलच्या सहाय्याने जाशील, गुगल तुला पुढे पुढे घेऊन जाईल, कधी मागे वळून बघायला देणार नाही. तर कसं आहे माहिती आहे का, हा मित्र आहे ना, ह्याला सुट्टी कधी कधी असते, कारण की माझा जॉब वेगळा आणि ह्याचा जॉब वेगळा.
काय नाही,
तर भावाला मी एक बोललो की बघ भावा, लाईफमध्ये मी कधी पण सक्सेस होईल ना, कधी पण पैसा कमवेल ना, सर्वात आधी ॲश ना भावा तू करणार.
काय काय भावा, धन्यवाद.
कळालं का? डोळे भरणार, डोळे डोळे भरणार आहे.
लगेच दिसणार लगेच. पंढरपूर आलो, पंढरपूरला
वाव, आयुष्य, अरे बाप रे, आयुष्यपत.
कसली मूर्ती आहे ना मोठी.
अरे कसली मोठी मूर्ती आहे.
पंढरपूर बोलतो ना, पंढरपूर. 2 मिनिटं थांबा, दाखवतो.
खरं बोलतो, इकडचे लोक ना स्वर्गात राहतात. अरे पंढरपूरला आलोय, पंढरपूरला आळंदी आम्ही. ही बघा, ही बघा, केवढी मोठी आहे. बघा मित्रांनो, मी आता आलो आहे आम्ही प्रति पंढरपूर आळंदी. तर मंदिराच्या आतमध्ये एंट्री करण्याआधी इकडचे काही नियम आहेत. नियम क्रमांक बघा, पोरीने शॉर्ट्स कपडे घालू शकत नाही आणि पुराणे शॉर्ट्स पॅन्ट घालू शकत नाही आणि ही पॅन्ट म्हणजे फाटल्या फाटलेल्या पॅन्टी घालू शकत नाही. आणि इकडे नियम पण लिहिले आहेत काय, म्हणजे चप्पल काढूनच आतमध्ये जावा, चप्पल घालून आतमध्ये जाऊ नका. एंट्री करताना हे नियम वाचा आणि मग आतमध्ये एंट्री करा. चला आतमध्ये जाऊया. आपल्या गावातील सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती.
तुम्ही मूर्ती तर बघितली असेल, अजून एकदा बघा. तुम्हाला जरी मूर्ती बघायची असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला कर्जतला यावं लागेल. कर्जतला कसं यायचं तुम्हाला तर माहिती आहे ना. मग कर्जतला येऊन तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सला ही मूर्ती बघायला भेटेल. तुम्ही इथलं वातावरण पण बघा, इथलं तुम्ही सीन पण बघा. तुम्हाला जवळपास इथे नदी वगैरे बघायला भेटेल, हा तुम्हाला ब्रिज बघायला भेटेल. आणि स्टेशन पासून मित्रांनो फक्त वॉकिंग डिस्टन्सला 900 मीटर आहे. 900 मीटर म्हणजे एक अर्धा किलोमीटर पकडा. आणि येणं सोपं आहे आणि मूर्ती खूप चांगली आहे. मूर्तीचा आजोबा हे आम्ही पावसामध्ये आलोय, पावसामध्ये आल्यामुळे तुम्हाला थोडंसं नीट दिसत नाही, पण तुम्ही ज्या वेळेला थंडीमध्ये किंवा असं ऊन असेल तेव्हा सनसेटला किंवा जास्त करून मॉर्निंगला येतात सगळे लोक, तेव्हा तुम्हाला सीन चांगला दिसेल. तुम्ही बघू शकता इथलं वातावरण. हे तुम्हाला बसण्यासाठी जागा पण दिली आहे, जर काय पाऊस वगैरे येत असेल तुम्हाला बसण्यासाठी जागा पण दिली आहे. तिथून खाली तुम्ही माणसं बघत असाल, तिथून जायला वाट खाली पण आहे, तुम्हाला ती पण दाखवतो, चला माझ्यासोबत.
आता बघा आम्ही ना विठ्ठलाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला आहे. तुम्ही बघाल ना, तुम्ही उजव्या बाजूला तुम्हाला एक मोठी नदी दिसेल. तर आपल्या नदीकडे जाता येणार नाही कारण की खूप मोठा पाऊस चालू आहे इकडे. तर थोडं आपण खाली जाऊया. तर इकडे ना बॅरियर लावलेत ते, कारण की इकडे थोडे दुर्घटना किंवा ऍक्सिडेंट होऊ नये त्यामुळे बॅरियर लावलेत इकडे. खूप मोठी आहे नदी इकडून, खूप मोठी आहे. आणि त्या साईडला बघायला गेलं ना ते छोटासा ब्रिज आहे, म्हणजे वाहने येऊन जाऊन येणं जाणं करेल. आणि त्याच समोर तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती दिसते मोठी. आता हे बॅरेल का लावलेत, कारण की मागच्या वेळी जो पाऊस पडलेला ते पाणी इथून इथपर्यंत पूर्ण वर चढलेलं, या पूर्ण पायरीपर्यंत, त्यामुळे असे बॅरेल लावले, कारण की कुणी कुठली दुर्घटना किंवा कुणी हानी होऊ नये त्यामुळे बॅरेल लावलेत. आणि कुणी सुद्धा कुठे उडी मारू नये आतमध्ये, त्यामुळे सुद्धा. वातावरण बघा कसं हिरवंगार झालंय पूर्ण, अजून सुद्धा पाऊस चालू आहे.
तुम्हाला माहिती आहे का विठ्ठलाच्या कपाळावरती एक टिळा लावला जातो, त्या टिळ्यावरती अजून एक काळा रंगाचा टिळा लावला जातो, तो का लावतात? जितके भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येतात, रात्रभर रांगेमध्ये उभे राहतात, त्यावर विठ्ठल भगवान असे म्हणतात की लोकांच्या दर्शनासाठी मी इथे उभा आहे, मी त्यांची प्रतीक्षा करतो, पण ते लोक माझी प्रतीक्षा करतात हे मला अजिबात स्वीकार नाही. पण काही करू शकत नाही, लाखो भक्त येतात, त्यांना रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावी लागते. म्हणून पंढरीच्या राजा यांच्या भक्तांची रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावी लागते. तो अपराध नष्ट होण्यासाठी पंढरपूरच्या मंदिरामध्ये रात्री झाडू मारली जाते आणि जिथे जिथे भक्त उभे असतात तिथली माती जमा केली जाते आणि ती चाळली जाते. चाळून झाल्यानंतर त्यामध्ये चंद्रभागेचं पाणी मिसळलं जातं आणि त्यामध्ये थोडंसं अबीर मिसळलं जातं आणि हा विठ्ठलाच्या कपाळावरती एक टिळा म्हणून लावला जातो.
आता बघा आजूबाजूचं पूर्ण ना चारी बाजूनी कंपाऊंडने बनवलंय, चारी बाजूनी कंपाऊंडने बनवलंय. आता इकडे बघा, हा बघा हे पूर्ण कंपाऊंड आहे ना, हे पूर्ण कंपाऊंड पूर्ण दगडाने तयार केले, दगडाने, पूर्ण दगडाने तयार केले आणि हे लोखंडाने तयार केले. आणि आता आपण आलेलो त्या मेन गेटने, त्या साईडला मेन गेट आहे, तिकडून एंट्री गेट आहे. आणि चप्पल वगैरे हे बघा, चप्पल वगैरे आपल्याला बाहेरच काढावी लागते, चप्पल घालून आतमध्ये येऊ नये विनंती. आणि कचरा सुद्धा इकडे काहीच करू नका, कचरा काहीच करू नका. आणि जर आलात तर ह्या नदीमध्ये तुम्ही प्लीज काय टाकू नका. तर नदीमध्ये त्या बाजूला नदी आहे, तर नदी पूर्ण साफ आहे, तिथे हार वगैरे टाकला जातो, पण प्लास्टिक वगैरे असं काय टाकू नका. हार एक वेळ ठीक आहे, पण प्लास्टिक आणि घरचा कचरा इकडे टाकू नका. एकदम स्वच्छ आणि सुंदर वातावरण आहे, इथे येऊन एकदम भारी वाटलं, एकदम सुंदर वाटलं खरंच.
आता बघा मित्रांनो, आम्ही ना विठ्ठलाच्या मूर्तीच्या समोर उभा आहे. तर तुम्ही इथे गेला असाल ना,
आणि प्रत्येक मंदिरासमोर तुम्ही हे बघितलं असेल तर याला काय बोलता तुम्ही कमेंट करून सांगा
या परिसरामध्ये आम्हाला ना वेगळ्या प्रकारची फुलं बघायला भेटली. ही लाल कलरची फुलं पूर्ण या परिसरामध्ये भरलेली आहेत. ही पांढऱ्या कलरची फुलं सुद्धा बघायला भेटली.
मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे इथे संध्याकाळच्या खूप गर्दी असते, कारण संध्याकाळची तुम्हाला इथे सनसेट पण बघायला भेटणार, आता नाही बघायला भेटणार पण जेव्हा ऊन असते तेव्हा बघायला भेटणार. आणि इथे गर्दी काय असते माहिती आहे का, इथे त्या लोकांनी बसायला जागा पण दिली तुम्हाला, आणि इथं पण बसू शकता तुम्ही, इथं पण जागा आहे, सगळीकडे बसू शकता. इथं तुम्हाला दाखवतो या मागं, या पायऱ्यावर मग तुम्ही बसू शकता, इथं पण जागा आहे. इथे नदीचं वातावरण बघत बघत तुम्ही संध्याकाळच्या सनसेटची मजा घेऊ शकता. आणि खूप वातावरण असं खुलं आहे ना, वातावरण असं की मन मोकळं होऊन जातं असं आहे.
मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल. आता तुम्हाला सांगतो इकडे यायचं कसं, तर मी सांगत नाही, माझा मित्र सांगतो.
आम्ही आलो डोंबिवलीवरून, तर तुम्हाला कर्जतला यायचं असेल डोंबिवली तुम्हाला कर्जत ट्रेन पकडावी लागणार. कर्जत ट्रेन पकडून कर्जतला उतरून तुम्हाला वेस्टला येऊन वॉकिंग डिस्टन्सला हे तुम्हाला बघायला भेटेल. आणि फक्त एक 900 मीटर अंतर चालायचं असेल आणि तुम्ही येऊ शकता इथे बघायला.
म्हणजे कर्जतवरनं हे डिस्टन्स फक्त 900 मीटर आहे, तुम्ही चालत नाही येऊ शकता कर्जतवरनं. ठीक आहे, तुम्ही आता मागे बघतच आहे, एवढी मोठी मूर्ती आहे. पुन्हा एकदा बघा.